हा काय मस्त फुललाय आणि पंचगौर पण काय छान दिसतात त्याच्यात. आतून मऊसर आणि बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत असा हा अनारसा आहे. Three Cheers च्या दिवाळी विशेष एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. दिवाळीचे पदार्थ कोणते करायचे याचे प्रत्येकाकडे बेत ठरलेले असतील. असाच एक बेत मी आज घेऊन आली आहे. बेतच म्हणावा लागेल कारण त्याची तयारी खूप आधीपासून करतात. आपण बायका तर त्याच्यासाठी किती प्रयत्नशील असतो की तो पदार्थ चांगला खुसखुशीत व्हावा, छान केला जावा. पण हे प्रत्येकाला जमतच असं नाही. मलाही तो पदार्थ येत नाही, जास्त ताणत नाही. तो पदार्थ आहे अनारसा. अनारसा हा दिवाळीला लक्ष्मीपूजनाला फार महत्वाचा मानला जातो. तर आज आपल्याबरोबर हा अनारसा करणार आहे वैभव भालदे. येस, तोच गेल्या वेळेला आपण त्याच्याबरोबर व्हिडिओ केला होता आणि तुम्हाला तो खूप आवडला होता. सो दिवाळी निमित्त त्यांनी जेव्हा मला अनारसे पाठवले फोटो, तर तो इतका छान फुललेला असा मस्त अनारसा होता की मला स्वतःला असं वाटलं की अरे आपल्याला अनारसा येत नाही तर आपण वैभवकडनं शिकला पाहिजे. सो आपण त्याच्याकडनं अनारसा कसा करायचा हे शिकूया. पण ते करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सो आपल्यासोबत आहेत वैभव भालदे. वैभव, welcome पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि तू मला जेव्हा अनारशाचा फोटो पाठवला होतास तो बघून हा अनारसा आहे हा आणि हा चक्क तू केलायस अशी माझी प्रतिक्रिया होती. तर तू अनारसा कधीपासून करायला लागलास आणि हे कसं, म्हणजे मलाही येत नाही, त्यामुळे मला अशी लाज वाटली थोडीशी की अरे आपल्याला अनारसा येत नाहीये. तर अनारसा कसा करायला लागलास तू?
10 वर्ष झाली असतील आता मी अनारसे करतोय.
बर,
हे माझ्या आजीकडून, आईच्या मावशीकडून मी शिकलो प्रमाण. आमच्याकडे पारंपरिक अनारसा हा घरी केलाच जातो.
अच्छा,
पण दर दिवाळीला हा केला जाणारा पदार्थ होईपर्यंत माझ्या आजीला, आईला थोडंसं टेन्शन असायचं, कसं होईल, काय होईल, तो हसेल का? हसणं म्हणजे विरघळणं.
हो.
तर मग मी माझ्या मावशी आजीला जेव्हा विचारलं, कारण ती अतिशय परफेक्शन असलेली आहे, तिला विचारलं आणि मग तिने मला जे प्रमाण सांगितलं ते करून मी सुरुवात केली.
ओके.
एका वाटीपासून प्रमाण घेत घेत सुरू केलेलं आज आता दर दिवाळीला मला कमीत कमी 1 किलोचे अनारसे करावे लागतात, कारण खाणाऱ्या मंडळींची तेवढी डिमांड असते.
म्हणजे हे स्वांत सुखाय अनारसे, स्वांत सुखाय असे 1-1 किलोचे अनारसे तुम्ही करता हे फारच कमाल गोष्ट आहे.
हे स्वांत सुखायच आहे.
शिवाय आपण जे करणार आहोत अनारसे त्याचं प्रमाण तू मला शेअर करतोयस या निमित्ताने आणि ते कसं आहे हे पाहण्याची मलाही उत्सुकता आहे.
नक्की. नक्की पूर्ण प्रोसेस आपण समजून घेऊयात, त्यासाठी किचनमध्ये जाऊयात.
हो. येस.
हे बघ, मागच्या वेळेला तू जेव्हा आली होतीस शूटिंगला तेव्हा आपण अनारशाचा गोळा जो बनवला त्या गोळ्याचं हे 10 दिवसामध्ये झालेलं हे तयार रूप आहे.
हो.
हा अनारशाचा उंडा तयार झाला तेव्हा आपण 3 दिवस धुतलेले तांदूळ बारीक केले, वजनाच्या पाऊणपटाने गूळ त्याच्यात मिसळला आणि तो एकत्र करून ठेवला आपण.
अच्छा. अच्छा. हो. हो, हो. हो.
तो हा गोळा आता तयार आहे अनारसे करण्यासाठी.
ओके. ओके.
अनारसे थापण्यासाठी ही खसखस घेतलेली आहे आणि हे तळण्यासाठी तूप आहे.
हो. ओके.
आता आपल्याला हे साहित्य फारसं नाहीये, याच्यामध्ये आता ती प्रोसेस कशी असते ती मी तुला दाखवतो.
ओके. सो पहिल्यांदा आपण अनारसाची सुरुवात कशी होते, ती प्रोसेस काय असते हे बघूया आणि मग या प्रोसेसकडे जाऊया. ही महत्वाचीच प्रोसेस आहे, पण तीही महत्वाची तितकी प्रोसेस आहे. सो प्रोसेस, पेशन्स या सगळ्यातनं जे मिश्रण होतं आणि जो अनारसा तयार होतो तो बघूया.
आधी मी तुम्हाला अनारशाचा गोळा कसा बनवतात हे सांगतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पेलाभर जाड कोलम तांदूळ मी घेतले
ओके.
आणि तांदळाच्या वजनाच्या प्रमाणात पाऊणपट गूळ आपल्याला घ्यायचा आहे.
ओके.
गूळ बारीक चिरून घेतलाय, मऊ पिवळा गूळ आपण इथे वापरणार आहोत आणि तांदळाचं पीठ जे तयार होईल त्याच्या वजनाच्या पाऊणपट गूळ वजनाने मोजून मी त्याच्यात मिक्स करणार आहे.
ओके.
ह्या तांदळाचं आपण डायरेक्ट वापर करत नसतो, तर इथे तुम्ही बघाल हे 3 दिवस भिजवलेले तांदूळ आहेत.
अच्छा.
अनारशासाठी 3 दिवस तांदूळ आपण भिजवतो. म्हणजे समजा आज आपल्याला शनिवारी अनारशाचा गोळा बनवायचा आहे तर बुधवारी सकाळी मी तांदूळ भिजत घातले. बुधवार गुरुवार म्हणजे बुधवारपासून तो वेळ मिळतो, 3 पूर्ण दिवस त्याला मिळाले पाहिजे. आणि दरवेळेला रोज ज्या वेळेला तुम्ही तांदूळ भिजवाल, समजा एक दिवस ज्या दिवशी तुम्ही सकाळी भिजवाल त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे दर 24 तासांनी पाणी बदलायचं आहे.
आणि पाणी बदलताना तांदूळ हाताने चांगले चोळून घ्यायचे आणि त्यातला आंबटपणा, तो एक वास येतो, दुसऱ्या दिवसापासून तो वास यायला सुरुवात होते, तो आंबटपणाचा वास कमी झाला पाहिजे, नाही तर अनारसे फुटण्याची भीती असते.
ओके. ओके. ओके.
त्याच्यामुळे तांदूळ धुतानाही आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. 3 दिवसानंतर जेव्हा तांदूळ आपले भिजून तयार असतात, पाणी पूर्ण फेकून 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून ते तांदूळ साधारणपणे 2.5 ते 3 तास पंखा न लावता सावलीमध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. हे वाळवणं जे आहे हेही महत्वाचं आहे बरं. याच्यामध्ये एकदम खडखडीत वाळलेला तांदूळ नको आहे आपल्याला, पण साधारण ओलसर असा हातात धरल्यानंतर ही बोटाला जसा हा चिकटतोय ना, हा असा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. याच्यात किंचित ओलसरपणा अजून शिल्लक आहे आणि हा तांदूळ आता आपण मिक्सरवर बारीक करून घेणार.
ओके.
बारीक मैद्याची जी सगळ्यात बारीक चाळणी जी असते त्या चाळणीने आपण चाळून त्याची पिठी तयार करणार आणि त्या पिठीचं वजन करणार.
ओके.
त्या वजनाच्या पाऊणपट वजनाचा गूळ आणि चमचाभर तूप घालून आज आपण गोळा बनवून ठेवणार. हा गोळा जो आहे ना, आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनुसार नवरात्रातल्या अष्टमीच्या दिवशी तांदूळ भिजत घालायची पद्धत असते. ही माझ्या आजीनी सांगितलेली मला पद्धत आहे की अष्टमीला तांदूळ भिजवायचे, ते दसऱ्यापर्यंत तयार होतो गोळा आणि दिवाळीला, म्हणजे बघा दसरा ते दिवाळीमध्ये 20 दिवसाचं अंतर असतं, साधारण 2 ते 3 आठवडे कमीत कमी तांदूळाचा हा अनारशाचा हा जो उंडा आहे, गोळा आहे, तो मुरलेला पाहिजे.
हो. ओके. हो, हो. ओके.
फ्रीजमध्ये तुम्ही हा जर उंडा ठेवलात तर हा उंडा 1.5 ते 2 महिनेही सहज चांगला राहतो.
ओके.
त्याच्यामुळे करताना आपण काय प्रमाणात करायचा हा आपल्यावर आहे, पण जितका जास्ती मुरलेला असेल तितका गोळा जास्ती चांगला होतो.
ओके.
तर आता आपण हे तांदूळ बारीक करून घेऊयात.
ओके.
हे आता चाळून घेतलेलं पीठ जे आहे हे अतिशय एकदम बारीक पीठ हे तयार झालेलं आहे. तर असं सगळं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे.
हो.
ही चुरी जी राहिली आहे ही सुद्धा आपण परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊ.
ओके.
सगळी एकत्र शेवटी ती परत फिरवूयात.
ओके. ही चुरी आणि हे आपलं
हे बारीक पीठ,
ओके.
हे जे आहे आपली जी मगाशी राहिलेली चुरी जी आहे ती मी पुन्हा पुन्हा बारीक करून घेतोय.
ओके.
त्यातलं कमीत कमी क्वांटिटी शिल्लक राहील किंवा वाया जाईल या हिशोबाने आपल्याला चुरी करून घ्यायची आहे. खाली बघाल आपलं पीठ वाढत चाललंय आता आणि आपल्याला ते पूर्ण बारीक पीठ हवंय म्हणून ती चुरी आपण पुन्हा पुन्हा चाळून घेतो.
हो.
तांदळाची बारीक पिठी आपली तयार झालेली आहे. त्यातली सगळी चुरी आपण काढून टाकली आहे आणि हे अतिशय मऊ पीठ तयार झालेलं आहे.
ओके. हो. हो.
याला आता आपण जसं मी म्हटलं की वजनाने मोजून गूळ मिक्स करायचा आहे, या पिठाच्या वजनाच्या पाऊणपट वजनाचा गूळ.
हं, हं.
तर आधी आपण ही पिठी मोजून घेऊयात किती आहे.
ओके. ओके.
ही पिठी आपली भरली 168 ग्रॅम. आता आपण त्याच्या पाऊणपट गूळ घेऊयात. 168 ग्रॅम. हा आपण वजनाने पाऊणपट गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये चमचाभर साजूक तूप मिसळायचं आहे आणि आता हाताने नीट मिक्स करून हा उंडा एकसारखा करून घ्यायचा. गूळ मऊ असल्यामुळे तो लगेच मिक्स होतोय आणि त्याच्यात खडे असे नाहीच आहेत.
हं, हं.
मऊ गूळ आणि बारीक चिरून घेतलेला गूळ.
ओके.
आपोआप याला ओलसरपणा येतो. म्हणजे तांदळात जे असतं ना, तांदळामध्ये थोडंसं आत पाणी असतंच, आपण म्हणूनच किंचित ओलसर तांदूळ वापरतो.
हो, हो. हो. हो.
तर पिठाचा कोरडेपणा कमी होऊन याचा गोळा बनतोय.
अच्छा, गोळा बनतो.
आता असे याचे आपण मोठे मोठे उंडे करून ठेवायचे. जेव्हा अनारसे करतो तेव्हा एका वेळेला साधारण एक उंडा घेऊन तो मऊ करायचा आणि त्याचे होतील तितके अनारसे करायचे, मगच दुसऱ्याला हात लावायचा.
हं, हं. ओके. ओके.
आता हे उंडे तयार झालेले आहेत. हे आता आपण कमीत कमी 8 दिवसानंतर आपण अनारसे करायला वापरणार आहोत.
हं, हं. ओके.
मगाशी सांगितलं तसं साधारण 3 आठवडे, 1 महिना ते 1.5 महिना हे उंडे सहज चांगले राहतात.
ओके.
फ्रीजमध्ये ठेवले तर त्याहीपेक्षा जास्ती चांगले राहू शकतात.
ओके.
हे ठेवताना घट्ट झाकणाच्या बंद डब्यात आणि स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या, पारदर्शक नको बेसिकली, अशा डब्यामध्ये आपल्याला हे ठेवायचे आहे.
Okay. Okay. Okay.
आणि मधून मधून मात्र झाकण उघडून त्याला हवा लागू द्यायची.
अच्छा, ओके.
हां, पूर्ण 8 दिवस हातही नाही लावला असं होता कामा नये.
बरोबर. ओके.
थोडीशी एकदा हवा त्याला लागू द्यायची, न हलवता.
ओके, okay, ओके.
अनारशासाठी मी आता कढईत तूप ओतून घेतोय. बघ, ती कढई बघितलीस का?
केवढी छोटीशी आहे, म्हणजे एकच अनारसा व्यवस्थित.
सी, एका वेळेला एकच अनारसा तळावा लागतो. कढई मोठी असली तर बरेचदा असं होतं की तूप जास्ती घ्यावं लागतं.
हो.
खसखस जर सांडली तुपात तर ती जळते, तुपाला वास येतो.
हो. हो, हो.
त्याच्यामुळे मुद्दाम ही अनारशासाठी खास छोटी कढई मी वापरतो. ती इतर कशालाही वापरत नाही आणि अनारशाला इतर कुठली कढई वापरत नाही.
बर, ओके.
हा जो आपण गोळा भिजवून ठेवलेला आहे तो बघशील तर आता त्याला एक ओलसरपणा आलेला आहे त्या गोळ्याला, आणि तो आपण आता हाताने एकत्र नीट करून त्याला कालवून घेणार आहोत.
हं, हं.
तो जी तुपाचा हात लावून कालवून घेतल्यानंतर तो एकजीव होतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे पेढे करून, म्हणजे लाट्या करून त्याचे आपण अनारसे थापून घेतो.
हं, हं. ओके.
थोडंसं मी हाताला तूप लावतोय.
तो आणखी मळल्यानंतर आणखीन सॉफ्ट होतो.
हो, आणि त्याच्यावर याच्यात काही वेळा हा अनारशाचा जो उंडा आहे ना, हा काही वेळा थोडा कोरडा राहतो.
अच्छा.
तर कोरडा राहिला तर त्याच्यात थोडीशी पिकलेल्या केळीचा गर टाकायची पद्धत आहे.
बर बर बर. अच्छा.
केळ नसेल तर तुम्ही दुधाचा थेंब टाकू शकता, पण थेंब म्हणजे थेंब, थोडंही जास्ती झालं तर ते पाघळतं आणि अनारसे करणं मुश्किल होतं.
अच्छा. हो.
तर या काही ट्रिक्स आहेत. अति ओलं झालं पीठ आणि आपल्या लक्षात आलं की तांदूळ पूर्ण जर वाळाले नसतील तर पीठ ओलं राहतं, हा गोळा पाघळतो, पुन्हा असा गोळा शिल्लक राहत नाही.
हो. हं, हं. अच्छा. अच्छा.
त्या केसमध्ये उपाय म्हणून तो गोळा पूर्णच्या पूर्ण सुती कपड्यात बांधायचा आणि 3 ते 4 दिवस कणकेच्या डब्यात ठेवून द्यायचा.
बर. अच्छा.
हा, ती कणिक त्याच्यातलं सगळं पाण्याचा अंश शोषून घेते आणि त्याच्यानंतर जो गोळा असतो तो परत असा तयार होतो आणि त्याचे अनारसे होऊ शकतात.
शोषून घेते. ओके. म्हणजे या छोट्या-छोट्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत अनारसा करण्यासाठी, ज्या आज तुझ्या निमित्ताने मलाही शिकायला मिळतात.
हो, कारण अनारसा ही पूर्ण मोठी प्रोसेस आहे. आपण पीठ आधी करतो, त्याच्यानंतर वेळेवर तळतो. हे सगळं करताना कधीतरी कुठेतरी कमी जास्त होऊ शकतं.
हो, अगदीच.
हे जे प्रमाण आपण वापरलंय त्याच्याने चुकायची शक्यता नाहीच आहे, पण तरीही कधी हवेचा परिणाम होतो, जागेचा परिणाम होतो, तांदळाच्या जातीवरही फरक पडतो आणि हे सगळं असल्यामुळे या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते.
हो. अवलंबून असतात गोष्टी.
आणि या छोट्या छोट्या टिप्स वापरल्या तर अनारसा जो तयार होतो तो खाण्याचं का करण्याचं सुख मला विचारशील तर मला माहिती नाही कशाचं जास्ती आहे. <laughs>
आता हं.
हे बघ, हा
अच्छा. हो. असं पेढ्यासारखाच आहे.
हा हा मऊ गोळा तयार झालाय.
मऊ गोळा पेढ्यासारखाच. अगदी पेढ्यासारखा मऊ गोळा तयार झालाय हा.
हो. आणि हा बघ, हा न मळलेला गोळा आणि मळलेला गोळा जर बघशील,
हो. हा न मळलेला गोळा आणि मळलेला गोळा यांमधला फरक तुम्ही बघू शकता. हा 10 दिवसापूर्वी करून ठेवलेला आणि त्यातलाच मळून झालेला असा हा असे हे दोन गोळे आहेत.
हा त्यातलाच मळून झालेला.
तर तुम्हाला जेव्हा अनारसा अगदी करायचा असतो त्यावेळेला अशा पद्धतीने हा गोळा करून घ्यायचा आणि यात काही अडलं तर वैभव आपल्याला सांगायला नेहमीच तयार आहेत.
<laughs> प्लास्टिकला तूप लावून घेतोय थोडं, त्याच्यावर आपल्याला अनारसा थापायचा आहे. साधारण पेढ्याच्याच आकाराचा एक एक आपण गोळा करणार.
ओके.
सुरुवातीला गोळे करून घेतले की अनारसा एक सारख्या आकाराचा होतो. खसखस लावायची पारंपरिक पद्धत जर म्हणशील तर खसखस पूर्ण ताटात पसरून त्याच्यावर करायचंय, पण त्याच्यात मी एक थोडंसं माझं इंजिनिअरिंगचं डोकं वापरून थोडा बदल केलाय.
हं, हं. अच्छा.
सोंगटीसारखा आकार करायचा म्हणजे धरता येतं या गोळ्याचा.
ओके. ओके.
ते खसखशीच्या वाटीत बुडवायचं आणि मग ते घेऊन तुपाच्या हाताने
ओके.
हा अनारसा थापायचा.
हो.
अनारसा थापताना खूप पातळ जर थापला तर तो कुडकुडीत होतो, बिस्किटासारखा कडक होतो.
हं, हं. अच्छा.
आपल्याला तसा नकोय. खूप जाड थापला तर तो कच्चा राहण्याची शक्यता असते.
हं.
त्याच्यामुळे हा मध्यम जाडीचा, इथे जर बघितलं तर हा मध्यम जाडीचा अनारसा आपण थापून घेतलेला आहे.
ओके. असा मध्यम जाडीचा अनारसा. ओके.
तूप तापलंय आणि गॅस मात्र आपला मंद आहे. खसखस लावलेली बाजू वर येईल अशा पद्धतीने आपण अनारसा सोडणार आणि त्याच्यावर तूप उडवणार आहोत.
हं. हं, हं.
तो जसा वर आला की त्याच्यावर आपण तूप उडवायला सुरुवात करू. हे जे फुगवटे दिसतात ना भक्ती, याला पंचगौर म्हणतो आपण.
हं, हं. अच्छा.
अनारशावर पंचगौर उमटणं हे सुगरणीचं लक्षण आहे.
तर सुगरण, ऑफकोर्स तुम्ही आहातच सुगरण, त्यामुळे ते तसं उमटलं आणि तसं अन्नपूर्णेचा आशीर्वाद आहे तुमच्यावर.
<laughs> आता आपण आपल्याकडे ते नक्की, ते नक्की.
हे अगदीच मान्य करावं लागेल, कारण ते उमटलंय.
हा अनारसा किंचित आत्ता जरी असा आपल्याला मध्यम रंग वाटत असला ना, त्याच्या आत तूप असतं आणि त्या उष्णतेने तो बाहेर काढल्यावरही थोडासा डार्क होतो.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे एकदम आपण लालसर तळायचा नाही, मध्यम रंगाचा तळून घ्यायचा.
अच्छा. अच्छा.
आणि आता हा मी याच्या बाहेर काढण्यापूर्वी दुसऱ्या झाऱ्याने हे बघ त्यातलं तूप काढून घेतोय.
हं, हं. ओके.
याच्याने पंचगौर थोडीशी बसते, पण अति तुपकट खाण्यापेक्षा आपल्याला ते नक्कीच फायद्याचं ठरतं.
हं, हं. ओके. हा काय मस्त फुललाय आणि पंचगौर पण काय छान दिसतात त्याच्यात. आतून मऊसर आणि बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत असा हा अनारसा आहे. खाऊन पाहायला पाहिजे.
हा अनारसा जर आपण बघितला तर खालचा आणि वरचा लेअर कुरकुरीत आणि आतमध्ये थोडासा त्यापासून वेगळा झालेला मऊ लेअर, ही या अनारशाची खरी खासियत. आपण जर बघितलं बाजारात जे तयार अनारसे मिळतात ना, ते एकाच टेक्स्चरचे आणि असे थोडेसे कडक असतात आणि त्याच्यामुळे या घरी केलेल्या अनारशांची मजा नक्कीच वेगळी.
आ हा हा, मस्त झालाय हा अनारसा. लेकाने केलाय माझ्या. दिवाळी म्हटलं की घरी काहीतरी काही पदार्थ करावेच लागतात, त्याच्यातलाच हा एक अनारसा. तर मंडळी, तुम्ही नक्की करून बघा. एकदम माफक गोड, खुसखुशीत आणि जिभेवर सहजपणे विरघळेल असा हा अनारसा झालाय.
आपले अनारसे तयार आहेत, तुम्ही बघू शकता खमंग खुसखुशीत आतून मऊसर असे अनारसे आहेत. आणि वैभव, तुला करताना पाहणं, तुझ्याकडनं टिप्स समजून घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
धन्यवाद.
कारण अनारसा आपला व्हिडिओ बघून नवखी लोक सुद्धा सहज करू शकतील आणि त्यांना अतिशय छान निगुतीने करता येईल असं तो दाखवलेला आहेस. मला सुद्धा हे सगळं अनुभवताना खरंच स्वतः करून पाहावं, हा अनुभव एकदा घ्यावा असं वाटतंय.
धन्यवाद.
शिवाय इतका मंद सुगंध दरवळतोय घरभर अनारशाचा, तो खाऊन बघण्याची उत्सुकता आहे. पण thank you so much तुला, तू इतकं छान गायडन्स दिलास आणि तुझ्या पोतडीतनं अनारशाचं जग आमच्यासाठी खुलं केलंस या दिवाळीच्या निमित्ताने, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. मला तू तुझ्या चॅनलवर बोलवलंस, इथे येण्याची संधी दिली, याबद्दल तुझेही मनपूर्वक आभार. अनारसे खाऊ घालणं हा माझा वन ऑफ the एक छंद आहे असं म्हटलं तरी चालेल.
हो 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 हो.
त्याच्यामुळे तू आधी आता खाऊन मला प्रतिक्रिया दे, मी त्यासाठी उत्सुक आहे.
म्हणजे बाहेरून खुसखुशीत कुरकुरीत, म्हणजे खाताना तुम्हाला तो कळला असेल कुरकुरीत कसा अनारसा आहे तो, आणि आतून मऊ लुसलुशीत तुपाचा एक छान त्याला गंध सुटलाय आणि सगळंच मिळून आलंय. हे खाऊन मला इतकं तृप्त वाटलं आणि असं आहा हे काय छान आहे, आपल्याला इतकं निगुतीने केलेला पदार्थ आज तुझ्यामुळे खायला मिळाला. अनारसे आपण दिवाळीनिमित्त खातोच, पण ते इतकं आवडीने खाणं किंवा इतकं आवडणं हे पहिल्यांदाच घडलं माझ्या बाबतीत.
धन्यवाद.
आणि तो खाऊन जो काही आनंद आहे ना, तो करण्यात आणि खिलवण्यात जास्त असावा असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच.
सो तुझे मनापासून आभार पुन्हा एकदा. आणि मला म्हणजे ज्यांना ज्यांना तू खिलवतोस किंवा ज्यांना ज्यांना तू अनारसे खाऊ घालतोस, एवढं निगुतीने प्रेमाने करून एक एक अनारसा त्या छोट्या ह्याच्यात थापणं आणि गरम गरम असं देणं हे सुख आहे म्हणजे खरंच.
सुख आहे हे त्यांच्या इतकंच माझ्यासाठीही सुख असतं.
आणि ते सुख तुझ्या आणि खरं तर अनारसा हे पेशन्सचं काम आहे, तर इतका पेशन्स ठेवून ते निगुतीने करणं हे तुला कसं काय साध्य झालंय रे?
नक्की.
संयम हा सगळ्याच बाबतीत ठेवावा लागतो आणि अनारसा आपल्याला ते शिकवतो असं मला मनापासून वाटतं, की <clears throat> पूर्ण प्रोसेस जर बघशील, तांदूळ घेतले, पीठ भिजवलं आणि अनारसे केले, असं होणारी ही प्रोसेस नाहीये.
असं नाहीये. हो.
त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा अनारसे करायचे असतील त्याच्या आधी ते ठराविक जाड कोलम तांदूळ आपण वापरले होते ते घेणं, 3 दिवस ते भिजवून ठेवणं, रोज न विसरता पाणी बदलणं आणि मग ते बारीक दळणं.
हो. हो. हो.
बारीक दळताना सुद्धा आपण बघितलं की ते वारंवार चाळावं लागतं, त्याच्यात कण राहता कामा नये, चुरी राहता कामा नये.
हो. हो. हो.
ही सगळी जी प्रोसेस आहे ती आपल्याला संयम शिकवते आणि त्यानंतर आपल्याला हे त्याचं फायनल आउटकम आहे आपल्यासाठी आणि मग याचसाठी केला होता तो सगळा अट्टाहास असं वाटायला लागतं.
हो. हो. हो, हो. हो.
आणि मग ते करताना आणि हे जे समाधान आता जे तू म्हणालीस की खाऊन जे समाधान मिळतंय ती जर पावती हवी असेल तर तो संयम, ती चिकाटी, मला असं वाटतं की तो तुला खाताना मिळालेला आनंद आणि मला करताना मिळालेला आनंद कदाचित सारखाच असेल.
हो. हो. नक्कीच, नक्कीच.
आणि त्यासाठी हा सगळा उपक्रम.
येस. निगुतीने केलेला एखादा पदार्थ किती सुंदर तयार होतो आणि तो तुम्हाला किती तृप्त करतो याचं उदाहरण म्हणजे हा अनारसा आहे. आणि दिवाळीच्या निमित्ताने तो तुमच्यापर्यंत घेऊन येताना आणि वैभवकडनं मिळालेल्या वेगवेगळ्या टिप्स तुमच्यापर्यंत मांडताना तो अनारसा खाऊन झाल्यानंतर जो आनंद होतोय ते सगळं अनुभवायचं असेल तर तो तुम्ही स्वतः करून पहा असंच मी सांगेन. मला स्वतःला हा अनुभव घेताना खूप तृप्त वाटलंय. शिवाय त्या पदार्थाची जी काही खासियत आहे ती या निमित्ताने कळली आहे. सो माझ्यासाठी दिवाळीचा आनंद हाच आहे की मला इतका छान अनारसा खायला मिळाला. तुम्ही नक्की करून पहा. आणि Vaibhav, thank you so much पुन्हा एकदा. म्हणजे तुला किती वेळा thank you म्हणायचं असं मला झालंय, पण पुन्हा एकदा खरंच thank you. आणि तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. आणि काहीही अडलं तरी वैभव आम्ही तुला नक्की
नक्की मला प्रश्नांची उत्तर द्यायला फार आवडेल, कारण छोट्या छोट्या शंका असतात पण त्या जर निरसन झाल्या तर घराघरातली दिवाळी आणखीन गोड होईल.
हो हो हो.
त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया.
येस. सो तुमची दिवाळी गोड कराच आणि ह्या अनारसा अशा प्रकारे करून पहा. दिवाळीला काही दिवसांचा अवधी आहे, तो त्याच्या तुम्ही नक्की करू शकता आणि आम्हाला कळवा कसं वाटतंय ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.